नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
जय स्वामी समर्थ. अक्कलकोट तालुक्याच्या 25 वर्षातील विकासातील अनुशेष भरून काढण्यासाठी 10 वर्षातच भरून काढण्यासाठी आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी यशस्वीपणे प्रयत्न सुरू केलेले आहेत. तालुक्याची पाण्याची अडचण विचारात घेऊन छोटे मोठे तलाव, पाट आणि धरणे पूर्ण करण्याकडे जास्त कल सचिनदादा पाटील आमदार यांचा आहे. मतदारसंघाच्या अडचणी जाणून घेऊन त्यात सोडवण्यासाठी सोमवार आठवडा बाजार विचारात घेऊन बाजारात आलेल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जनता दरबार सुरू केलेला आहे. या जनता दरबाराला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. 25 वर्षातील विकासाचा अनुशेष आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी हे 10 वर्षातच यशस्वीपणे भरून काढण्याच्या यशस्वीने प्रयत्नाकडे वाटचाल करत आहेत. अक्कलकोट मतदारसंघातील सर्व जाती धर्मातील नागरिकांना केंद्र सरकार, राज्य सरकारच्या सर्व योजनांचा लाभ मिळावा यासाठी आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यशस्वीपणे प्रयत्न करत आहेत. अक्कलकोट तालुक्यातील कृषी, बांधकाम, पाटबंधारे, शिक्षण, आरोग्य, रस्ते यासारख्या जनतेच्या हिताच्या योजना यशस्वीपणे राबविले जात आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट तालुक्यातील 25 वर्षाचा विकासाचा राहिलेला अनुशेष भरून काढण्यासाठी आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यशस्वी झाले आहेत, असेच मतदारसंघातील अनेक नागरिकांशी बोलताना निदर्शनास आले आहे. लाईव्ह महाराष्ट्रासाठी अशोक खेडगीकर, सोलापूर. पाहत रहा लाईव्ह महाराष्ट्र.